Priyanka's masala kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
मकर संक्रांती स्पेशल खरपूस खुसखुशीत अशी तिळाची पोळी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. या पोळीला gul poli देखील म्हटले जाते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण पोळीसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊयात. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि आता हे सर्व कोरडे जिन्नस मिक्स करून घेऊयात. बेसन पिठामुळे आपली पोळी खरपूस व्हायला मदत होते. हे कोरडे जिन्नस मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये आता 2 चमचे तेलाचे मोहन घालणार आहोत. अगदी कडकडीत तेलाचे मोहन मी इथे टाकलेले आहे, त्यामुळे आपली तिळाची पोळी ही अगदी खुसखुशीत होणार आहे. हे गरम असल्यामुळे चमच्याने याला मिक्स केल्यानंतरच हाताने छान मोहन जे आहे आपल्याला सर्व पिठाला चोळून घ्यायचे आहे. पिठामध्ये मोहन छान मिक्स झाल्यानंतरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर आता मी इथे थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घेते. अगदी जास्त पाणी एकदम टाकून मळायचे नाही, आपल्याला थोडे थोडे पाणी घेऊन इथे छान पीठ घट्ट असे मळून घ्यायचे आहे. खूप पातळही करायचे नाही आहे पीठ. आपण चपातीला मळतो तशी कणिक इथे आपल्याला मळून घ्यायची आहे. इथे आता छान मळून झाली आहे कणिक. यावर मी आता थोडेसे तेल टाकून पुन्हा याला मळून घेते आणि इथे बेसन पीठ वापरल्यामुळे आपली कणिक छान मऊ होणार आहे. तर ही कणिक आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवूयात. मी आता ही कणिक छान मळून याला झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. कणिक भिजतीये तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. तर इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. ते छान आता खरपूस असे आपण भाजून घेऊयात. जितकं तुम्ही छान भाजून घेताल तेवढी तुमची पोळी ही खरपूस आणि खुसखुशीत अशी छान होणार आहे. आता आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता या कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 वाटी तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे गावरान तीळही घेऊ शकता. मला पांढरे तीळ मिळालेले आहेत तर मी ते घेतलेले आहेत.
तर यालाही छान आपल्याला खरपूस असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला याला फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान असे हे भाजून झालेले आहेत. तेही आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याला थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर मी याला थंड करून घेते आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर इथे मी मिक्सिंग जार घेतलेला आहे, त्यामध्ये पहिल्यांदा आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. तर इथे पल्स मोडवर फिरवून तुम्ही इथे दाण्याचा कूट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे बारीक कूट आपल्याला करून घ्यायचा आहे. तर तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता अजिबात तेल सुटलेलं नाही आहे शेंगदाण्याच्या कुटाला. तर इथे मी आता तीळ बारीक करून घेत आहे. थोडे थोडे करून मी तीळ घेणार आहे मिक्सिंग जारमध्ये आणि तेही पल्स मोडवर आपल्याला छान फिरवून घ्यायचे आहेत. तर तेही असे मी फिरवून घेतलेले आहेत, बारीक केलेले आहेत छान. तर तेही आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर राहिलेली बॅचही मी आता इथे फिरवून घेत आहे. तेही मी आता इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण 3 वाटी गूळ टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता 2 वाटी तिळाला 2 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, त्याला मी 3 वाटी गूळ इथे टाकलेला आहे. तेही छान आपण मिक्स करून घेऊयात गूळ. ते इथे तुम्ही बघू शकता पूर्ण असा गूळ मिक्स होत नाही पिठामध्ये. तर यामध्ये आता मी वेलची पूड टाकत आहे, जायफळ टाकत आहे चिमूटभर आणि आता हेही मिक्स करून घेऊयात. तर इथे पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमधून इथे फिरवून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, गूळ पूर्णपणे यामध्ये मिक्स होईल आणि आपली पोळी छान लाटता येईल आपल्याला. तर इथे बघू शकता छान गूळ असा मिक्स झालेला आहे. तर अशा प्रकारे सर्व सारण मी तयार करून इथे एका बाउलमध्ये काढून घेतले आहे.
इथे तुम्हाला शेंगदाणे स्किप करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकता.
या सारणाचे तुम्ही लाडू वळून खाल्ले तरी खूप छान लागतात. तर असेही तुम्ही खाऊ शकता किंवा पोळी लाटूनही खाऊ शकता. तर आता आपण पोळी लाटून घेऊया. तिथे कणिक ही आपली छान भिजलेली आहे. तर कणकीचा मी एक छोटासा गोळा घेत आहे.
पुरणपोळीला आपण ज्याप्रमाणे घेतो त्याप्रमाणे मी छोटासा गोळा घेतला आहे. तर तो पहिल्यांदा पिठामध्ये छान घोळवून घेऊयात आणि त्यानंतर याची आपल्याला छान पारी बनवायची आहे. तर मी इथे बघू शकता मी कशा प्रकारे बनवत आहे. या प्रकारे तुम्ही त्याची छान पारी बनवून घ्या. जशी आपण पुरणपोळीला बनवतो अगदी त्याप्रमाणे करायचं आहे. तर यामध्ये आता थोडं थोडं करून सारण भरायचं आहे. जेवढा आपण गोळा घेतला आहे तर त्याच प्रमाणामध्ये आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. जितकं बसेल तितकं तुम्ही सारण यामध्ये भरू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी पुन्हा एकदा सारण यामध्ये टाकलं आहे आणि या प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप he process करू शकता. अगदी ज्यांना येत नाही, ज्यांना पोळी लाटता येत नाही तर ते देखील इथे खूप छान पोळी बनवू शकतील. तर तुम्ही असं स्टेप बाय स्टेप करू शकता. या प्रकारे एक्स्ट्रा आलेलं जे कणिक आहे तर ती काढून घेऊयात आणि अशा प्रकारे बंद करून घेऊयात आपण आता. आणि हे पुन्हा एकदा आपल्याला कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ वापरलं आहे, तुम्ही तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता. तांदळाच्या पिठाने देखील खुसखुशीतपणा येतो, तुमची जी पोळी आहे ती चिवट होणार नाही. तर इथे अशा प्रकारे मी छान पसरवून घेते आणि आता आपण याला लाटून घेऊयात. खूप मोठी अशी मी पोळी लाटणार नाही आहे, अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता सारण पण अगदी छान कडेपर्यंत आपलं पसरलेलं आहे. तर आता इथे मी तवा घेतला आहे, तव्यावरती मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि यावरती आता आपल्याला पोळी टाकायची आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. तर छान अशी आता इथे आपण पोळी खरपूस अशी भाजून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूने देखील आता आपण इथे थोडंसं तूप टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी आपल्याला याला छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता काय छान दिसत आहे. वा, असं बघूनच तोंडाला पाणी सुटते आणि वा, वास तर इतका छान सुटलेला आहे. तुम्ही तीळ आणि शेंगदाणे कशा प्रकारे भाजता यावर अवलंबून आहे की तुमची पोळी ही किती खरपूस होणार आहे, खुसखुशीत होणार आहे.
तर इथे आपली पोळी तयार आहे. वा, बघू शकता तुम्ही काय सुंदर दिसत आहे.
आणि ही पोळी 7 ते 8 दिवस छान टिकते देखील.
तर अशाच प्रकारे मी सर्व पोळ्या मस्त इथे भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आणि बघा काय काठोकाठ फुगत आहेत या पोळ्या, अगदी सारण शेवटपर्यंत पोचलेले आहे. वा, तर थंडीमध्ये आवर्जून खा ही पोळी, लहान मुलांनाही खायला द्या. तर अशी ही आपली छान तिळाची पोळी, gul poli तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.